या बातमीचे प्रायोजक VR Pawar sarees, चाटी गल्ली, Solapur.
Solapur कृषी उत्पन्न बाजार समितीत कांद्याची आवक होण्याचे प्रमाण राज्यात सर्वाधिक असून कांद्यासाठी प्रसिद्ध असलेल्या नाशिकसह पुणे आणि मुंबई बाजार समितीपेक्षाही सोलापुरात कांदा आवक अधिक आहे. गुरुवारी राज्यातील बाजार समितींच्या तुलनेत सोलापुरात सर्वाधिक 54,000 क्विंटल कांद्याची आवक झाली. शिवाय इतर बाजार समितींच्या तुलनेत भावही समाधानकारक होते. Maharashtra, आंध्र प्रदेश, कर्नाटक, तामिळनाडू, मध्य प्रदेश, राजस्थान आणि दिल्लीतील व्यापारी कांदा खरेदी करत असल्याने आवक तर वाढलीच आहे, शिवाय कांद्याचे भावही इतर बाजार समितींच्या तुलनेत चांगले राहिले आहेत. Solapur बाजार समितीत कांद्याला प्रति क्विंटल 100 ते 3500 रुपयापर्यंतचा भाव मिळत आहे. सरासरी भाव 1700 रुपयापर्यंत पोहोचला आहे. राज्यातील इतर बाजार समितींच्या तुलनेत हा भाव सर्वाधिक ठरला आहे.
स्वप्नपूर्ती डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन्स. स्वप्न तुमचे, जागा आणि बांधकाम आमचे. भविष्यात गुंतवणुकीसाठी सर्वोत्तम पर्याय. 2 BHK luxurious flats व कमर्शियल शॉप्स, बंगलोज किंवा रो हाऊससाठी ओपन प्लॉट. सूर्या कॉम्प्लेक्स, पूर्व विभागातील प्राईम लोकेशन, अशोक चौक, मेन मार्केट रोड, बोल्ली मंगल कार्यालय जवळ, Solapur. Swapnapurti developers and constructions. Mobile 7887888529 आणि 7887888629. पत्ता: शॉप नंबर 21, रामचंद्र एम्पायर, जुना WIT college जवळ, Solapur.